नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या मंगळवार आहे आणि उद्या मंगळवारची अंगारकी संकष्टी चतुर्थी आली आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. सहा जानेवारी वार मंगळवार या दिवशी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. ज्यांना संकष्टी चतुर्थीचे उपवास नव्याने करायचे असेल त्यांनी ह्या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही चतुर्थीचे उपवास करायला सुरुवात करू शकतात. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारकी योग जुळून येतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. मंगळवारी येणारी चतुर्थी ही अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते, परंतु त्यातल्या त्यात ही वर्षातील सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आपण जरी इतर संकष्टी चतुर्थीचे उपवास करत नसाल तरी देखील आपण मंगळवारी येणाऱ्या या अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्याला संपूर्ण वर्षभर संकष्टी चतुर्थीचे उपवास केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि म्हणूनच आपण या दिवशी आवर्जून उपवास हा करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांच्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेलच, त्यांची देखील आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पंचामृताने, दुधाने किंवा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आपल्याला उद्या अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थी केली तर आपले सर्व संकट दूर होतात असं मानलं जातं आणि म्हणूनच उद्या आपल्याला सकाळी या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे आणि आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करायची आहे. मग तुमची इच्छा कोणती पण असू द्या, घरासाठी असू द्या, बिझनेससाठी असू द्या, नोकरीसाठी असू द्या, मुलांसाठी असू द्या किंवा इतर कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही प्रत्येक तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा? बघा, सकाळी तुमची देवपूजा करून घ्या, गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्या, गणपती अथर्व शीर्षाचं पठण करा आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात. ज्यांना हा उपाय सकाळी करणं शक्य होणार नाही किंवा जे कामाला जातात अशांनी हा उपाय दुपारी किंवा संध्याकाळी केला तरी चालेल. तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला सकाळी जास्वंदाच्या झाडाचं एक अखंड पान घेऊन यायचं आहे. पानाला देठ असावं, पान कुठेही चिरलेलं तुटलेलं नसावं. पान आणल्यानंतर ते धुळीचं असतं, मातीचं असतं, आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करणार असाल तर तुमच्या देवघरात तुम्ही दिवा बत्ती धूप दीप केलेलं असेलच आणि हा उपाय जर का तुम्ही दुपारी संध्याकाळी करणार असाल तर अगोदर तुम्हाला देवघरासमोर दिवा धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. या तामणात तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. ह्या पानावर तुम्हाला पानाचा देठ हा गणपती बाप्पांकडे येईल या पद्धतीने हे पान ठेवायचं आहे. या पानावर तुम्हाला थोडंसं कुंकू ओलं करून तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा थोडक्यात लिहायची आहे. शिक्षणात प्रगती पाहिजे असेल तर शिक्षणात प्रगती, घर होण्यासाठी असेल तर घर होण्यासाठी, असं थोडक्यात तुम्हाला तुमची इच्छा या पानावर लिहायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्यांच्यासमोर ठेवा. पानाचा देठ हा गणपती बाप्पांकडे करा आणि यावर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ ठेवायचे आहेत. एक दुर्वाची जोडी तुम्हाला ठेवायची आहे. बघा, दुर्वा आणल्यानंतर त्या धुवून घ्या, स्वच्छ करा. त्यानंतर त्रिदल दुर्वा त्रिदल दुर्वा तुम्हाला नीट व्यवस्थित नीट करून घ्यायच्या आहेत आणि अशा त्रिदल दुर्वांच्या तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे. ही दुर्वांची जोडी तुम्हाला गणपती बाप्पांना स्मरण करून ह्या पानावर ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथेच बसून एकशे आठ वेळा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना हा मंत्र म्हणता येणार नाही त्यांनी एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा किंवा अडचण असेल तर ती अडचण तुम्हाला अगदी मनापासून कळकळीने गणपती बाप्पांना सांगायची आहे. बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, जागृत अवस्थेत असतात आणि त्यातल्या त्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. हा खूप मोठा योग जुळून येत आहे आणि वर्षातली पहिलीच अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आपण आवर्जून या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता यानंतर आपल्या सेवा झाल्यावर आपल्याला लाल कपड्यामध्ये हे पान, दुर्वा, तांदूळ आपल्याला बांधून ठेवायचं आहे. थोड्या वेळ ही पोटली गणपती बाप्पांच्या समोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा त्याच दिवशी गणपतीच्या कोणत्याही मंदिरात तुम्हाला जायचं आहे. जिथे गर्दी नसेल अशा छोट्याशा मंदिरात गेला तरी चालेल. तिथे गेल्यावर तुम्हाला ही पोटली गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवायची आहे. गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करा. हळदी कुंकू अक्षदा, लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. गणपती बाप्पांना नमस्कार करा आणि तुम्ही ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहात ती इच्छा पुन्हा एकदा गणपती बाप्पांसमोर तुम्हाला सांगायची आहे.
यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तुमच्याकडे जर का जास्तीचा वेळ असेल तर तुम्ही अकरा आवर्तने गणपती अथर्व शीर्षाचे करू शकतात. त्यानंतर एक माळ तुम्हाला ओम गण गणपते नमः किंवा ओम विघ्नहर्ताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमची इच्छा पुन्हा सांगून इच्छा पूर्ण होईल अशी प्रार्थना करून तुम्हाला ती पोटली घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर घरी आल्यानंतर ज्या इच्छेसाठी तुम्ही ही पोटली तयार केली आहे, समजा दुकानासाठी व्यवसायासाठी पोटली तयार केली असेल तर तुम्ही ही पोटली तुमच्या दुकानात व्यवसायात तिजोरीत ठेवायची आहे. पैशासाठी केली असेल, घरासाठी केली असेल तर तुम्ही तुमच्या कपाटात तिजोरा तिजोरीमध्ये ठेवू शकतात. मुलांसाठी केली असेल तर मुलांचा अभ्यासाची जिथे जागा असेल, स्टडी टेबल असेल त्या ठिकाणी तुम्ही ही पोटली ठेवू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला तुमची इच्छा, कठीणातील कठीण इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे. उपाय अगदी मनापासून करा, विश्वासाने करा, नक्कीच तुमच्या या उपायाला गणपती बाप्पांची साथ मिळेल आणि तुमची इच्छा पूर्ती होणार आहे. धन्यवाद.